दुसऱ्याचं घर कसं चमचम ठेवले, स्वतःचं घर उकंड्यावानी ठेवती.
मनातल्या मनात काय म्हणायला सासूबाई मला? अगं नाही नाही, मी कशाला काय म्हणू. तुझा सासरा म्हणायलाय घर तर लय चमचम चमकायले, घरी तर सुनबाईचे हातपायच गुळगुळ येत होते म्हणायले. घर तर चांगलं आहे, पण किराया किती आहे? वीस हजार रुपये.
मायो, वीस हजार रुपये! याच्यातले जर मला दहा हजार रुपये दिले असते महिन्याला तर मी एका वर्षात पाटल्या झाल्या असत्या ग माय.
असं रात्रंदिवस फ्रीज चालू ठेवल्यावर बिल किती येईल ग? माय सुनबाई, दूध कसं काय नसलं ग? बरोबर तपिलच नसेल तुया. सासूबाई, तुम्हीच फ्रीज बंद करू करू ठेवायला, त्याच्यानं दूधही नासायला आणि भाज्या खराब व्हायला. सासूबाई, ह्या काकू आल्या, आपल्या समोरच राहत आता. बसा की बसा. सुनबाईवर लक्ष ठेवीत जा बरं, आमच्या एकटीच राहती वर. भित्री हायला केव्हा घराच्या बाहेर निघाली नाही, काय नाही. लग्न झालं, डायरेक्ट पुण्यातच घेऊन आलं पोरग. प्रवासात तुम्ही एवढे दागिने घालून आले? हा, मी सगळं घालून येत असते. काय घ्यायचं कोणाला तरी मी हातामध्ये अंगठ्या नाही तर नाही तर पाच बोटामध्ये अंगठ्या राहतात. तसा लय कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये. बरं जाऊ द्या, ड्रेस चांगला दिसायला, कुठं निघाल्या होत्या? काही नाही हो, फिरायला जात होते. तुमचं बरं आहे बाई शहरातल्या बायाचं. आम्ही जरासा ड्रेस घातला असता तर एवढं टिकोर घेऊन आमच्या मालकानं झुडकून मोकळं केलं असतं.